नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कविता ही मनाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. मनातल्या भावना काव्यातून जशाच्या तशा प्रतिबिंबित होतात. या काव्याचे अनेक प्रकार आहेत, अनेक फॉर्म्स आहेत. त्यातलाच एक काव्यप्रकार म्हणजे गझल, जी छंदोबद्ध असते. अनेक रागातून गायलेल्या गझलांचे सुंदर आविष्कार आपण ऐकतो. पर्शिया, इराण इथं उगम पावलेला हा काव्यप्रकार आता मराठीतही चांगलाच रुजला आहे. अमृतराय यांना मराठीतले पहिले गझल कवी म्हटलं जातं. त्यांच्यापासून सुरू झालेला हा मराठीतला गझलांचा प्रवास माधव जुलियन, सुरेश भट, भीमराव पांचाळे यांनी मराठीत चांगल्या पद्धतीने रुजवला. वृत्तबद्ध रीतीने बांधली जाणारी ही गझल लिहिण्याकडे फार कल कमी असतो, कारण त्याचा अभ्यास असणं गरजेचं असतं. पण अभ्यासपूर्ण, अर्थपूर्ण गझल लिहिणारे कवी आजही हे काम अखंडपणे करताना दिसतात. रत्नागिरीत गझल रुजावी म्हणून प्रयत्न करणारे रत्नागिरीमधले एक गझलकार आहेत देवीदास पाटील. यांनाच आम्ही आज आमंत्रित केलंय. त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांच्या काही गझलांचा आपण आनंद घेणार आहोत. त्याचबरोबर गझल या प्रकाराविषयी आणखीन माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मुलाखतीची सुरुवात तुमच्या एखाद्या छानशा गझलेनं व्हावी असं मला वाटतं.
बरं बरं मी इथे आता एक माझी रचना सादर करतो. अतिशय साध्या सोप्या वृत्तामध्ये ते आहे. तोल माझा जात आहे आजही, तोल माझा जात आहे आजही, जात मी खड्ड्यात आहे आजही, जात मी खड्ड्यात आहे आजही. ही गझल सादर करताना गझलचा एक आकृतीबंधही असतो आणि त्याविषयी थोडंसं मी बोलतो की यामध्ये पहिल्या दोन ओळी असतात ज्याला मतला म्हणतात आणि त्यामध्ये ही जी आपली पहिली ओळ येते किंवा पहिल्या दोन ओळी कधी कधी येतात तर तिथेच ह्या गझलची जमीन ठरते.
बरोबर. हं. हं.
म्हणजे जो आकृतीबंध असतो, कोणत्या वृत्तात ती आहे किंवा यावी, तर तिथे समजतं आणि कवीने खरं तर तिथे जागरूक राहणं गरजेचं असतं.
बर. हं.
कारण तुमची जी रचना आहे, तुमच्या ज्या ओळी आहेत त्या सुरुवातीलाच ती कविता होणार आहे, गीत होणार आहे की गझल होणार आहे हे ठरतं.
हं.
तर मला असं आता ह्या दोन ओळी आल्या माझ्या ओठामध्ये की तोल माझा जात आहे आजही, जात मी खड्ड्यात आहे आजही. हे आल्यानंतर मला लक्षात आलं की ही गझल होणार आहे.
बरोबर.
कारण ह्यामध्ये गझलेचा आकृतीबंध असा आहे की यामध्ये यमक असतं आणि अंत्ययमक असतं. तर यमक कुठलं असतं, तर जात, खड्ड्यात आणि इथून पुढे वाह्यात, भात किंवा अज्ञात, अंधारात वगैरे.
हं.
आ हा जो स्वर आहे तो ह्या यमकाची अलामत असते, ती स्वर असतो, त्याचं यमक बनतं. आणि आहे आजही, आहे आजही हे जे शब्द आहेत हे पुन्हा प्रत्येक दुसऱ्या ओळीमध्ये येत असतात, त्याला मग आपण अंत्ययमक म्हणतो मराठीमध्ये.
हं. बरोबर. हं.
तर मी पुढचे शेर वाचतो. खोड माझी तीच आहे कालची, खोड माझी तीच आहे कालची, मी तसा वाह्यात आहे आजही, मी तसा वाह्यात आहे आजही, तोल माझा जात आहे आजही.
हं. हं. बर.
कोकणी मी, कोकणी मी हीच माझी खासियत, कोकणी मी हीच माझी खासियत, खात मासे भात आहे आजही, खात मासे भात आहे आजही.
हं. हं. बर.
आणि नाव माझे ऐकले नाही कुणी, नाव माझे ऐकले नाही कुणी, मी तसा अज्ञात आहे आजही, मी तसा अज्ञात आहे आजही.
हं.
आणि मग गझलचा जो शेवटचा शेर असतो, शक्यतो कमीत कमी पाच शेरांची एक गझल असते, शेवटचा जो शेर असतो तो मक्ता म्हणतात. पण मक्ता असा असतो की तिथे कवी स्वतःचं नाव घेतो, त्याला खऱ्या अर्थाने मक्ता म्हणतात.
हं.
पण मी सहसा नाव वापरत नाही, त्याऐवजी आपल्याला वाचकांना अधिक चांगला शब्द देता येईल म्हणून मी ते तसं करत असे.
हं.
तर त्यास माझी आग नाही माहिती, त्यास माझी आग नाही माहिती, सूर्य अंधारात आहे आजही, सूर्य अंधारात आहे आजही, तोल माझा जात आहे आजही, जात मी खड्ड्यात आहे आजही.
हं. वा.
हे गझलचं प्रत्येक दोन ओळी ज्या आहेत त्या स्वतंत्र एक कविता असते आणि त्यांना सुटा म्हणजे शेर म्हणतात.
हं.
हा शेर होताना ह्या दोन ओळींमध्ये म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये परस्पर संबंध असणे आवश्यक आहे. म्हणजे पहिल्या ओळीत आपण प्रास्ताविक करतो, दुसऱ्या ओळीत आपण त्याचा समारोप करतो.
हं.
म्हणजे हे जे सांगणं आहे, सूत्र ज्या हां त्याच्यामध्ये एक सूत्र असलं पाहिजे आणि दुसऱ्याला आपण जे सांगतो ते कुठेतरी त्यात सलगता असली पाहिजे, ते अखंड असलं पाहिजे, कळलं पाहिजे.
म्हणजे सूत्र असलं पाहिजे त्याच्यामध्ये. हं. बरोबर. आता तुम्ही जे म्हटलत की याच्यात सूत्र असलं पाहिजे किंवा एकाच माळेत थोडक्यात ते गुंफलेले असले पाहिजेत.
हां बरोबर, हां हां
काही वेळेला असं होतं की पूर्ण गझल जी असते ती वेगवेगळ्या शेरांची. तुम्ही मगाशी म्हटलत की प्रत्येक शेर हा स्वतंत्र असतो, तर ती आता समजा तुम्ही पाच शेर एकामध्ये लिहिले असाल तर त्या पाच कविता होतील असं म्हणता येईल का?
हां बरोबर. हो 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 निश्चितच त्या पाच स्वतंत्र कविताच असतात खरं तर, आणि त्याची मिळून एक कविता अखंड होत असते.
हं. तरीही त्यातलं सूत्र एक असतं. हं, हं.
कारण जर तुमचं सूत्र एक असेल तर कदाचित असंही होतं की सूत्र एक असत नाही. आता गझलमध्ये काय होतं की दोन तीन प्रकार आहेत. मराठी गझल ही जी लिहिली जाते हे सुरुवातीच्या काळापासून जेव्हा सुरेश भटांनी ही त्यांच्या पद्धतीची गझल सुरू केली त्यावेळचा जो काळ होता तर त्यावेळेला दापोलीला खावरसाहेब लिहित होते, त्यानंतर वानसर देसाई होते, दीपक करंदीकर होते पुण्याला, सर्वोत्तम केतकर मुंबईला होते, त्यानंतर भीमराव पांचाळे सुद्धा होते सुरुवातीच्या काळात, जे आजही आहेत.
हं. हं.
आणि अशी ही सुरुवातीची मंडळी होती. पण त्याच काळात सुरेश भटांनी जे सांगितलं होतं की मराठी गझल ही वृत्तबद्ध असावी, अक्षर गणवृत्तात असावी, म्हणजेच पहिल्या ओळीत जो जो अक्षरांचा क्रम आहे ज्याला लगावली म्हणतात तो शेवटपर्यंत कायम राहावा, ही एक अपेक्षा आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि वेगवेगळी प्रचलित वृत्त आहेत. सुरेश भटांचं म्हणणं असं होतं की प्रत्यक्ष जी किचकट वृत्त आहेत ती तुम्ही टाळा, निदान सुरुवातीला तरी टाळा.
बरोबर. हं.
तुमची खरोखर प्रतिभा उच्च असेल तर तुम्ही क्लिष्ट वृत्त घेऊ शकाल, तो प्रश्न नाही आहे. पण सुरुवात करणाऱ्यांनी तरी किमान साध्या सोप्या वृत्तांकडे वळावं. पण नंतर असं झालं की काही मंडळींना वृत्तांची जरा जाचकता होऊ लागली, ती बंधनं नकोशी वाटली, कारण मुक्त कवी असतात.
हं.
काही जणांनी असं सूर काढलं की नाही, आपल्याला आपली वृत्त का करता येऊ नयेत. तर सुरेश भट म्हणायचे की ठीक आहे, तुम्हाला जर नवीन काहीतरी करायचं असेल तर करून बघा, प्रयत्न करायला हरकत नाही.
हं.
तर त्यांची त्याला ना नव्हती. आपली वृत्त म्हणजे काय करायची नेमकी? तर आता मी म्हटलं की तोल माझा जात आहे आजही, हा जो अक्षरक्रम आहे, लगावली आहे, तसाच खाली खाली येत जायचा. ह्याच्यामध्ये पुस्तकातलं वृत्त असेलच असं नाही, दुसरंही कुठले असेल.
हं. हं.
आता उदाहरणार्थ मी एक असं लिहिलं होतं की ना बेत कुठले आखायचे, आपण न काही ठरवायचे, हे पुस्तकातल्या वृत्तात नाही आहे, थोडेसे बदल करून केलेलं आहे.
बरोबर. हं.
ना बेत कुठले आखायचे, आपण न काही ठरवायचे, आधीच दैवाने आखल्या रस्त्याप्रमाणे चालायचे.
हं.
आता हे मी बरंचसं सरावाने सहज म्हणतो, पण काही वेळेला असं होतं की स्वतःची रचना येते, स्वतःचे शब्द अक्षरक्रम येतो आणि मग एकाखाली एक त्या पद्धतीनेच खाली लिहित जातो.
हं.
मग त्यालाही गझल म्हणा असा अनेकांचा आग्रह होता.
हं.
आणि पण ते हे असं मध्येच राहिलेलं आहे, हा प्रश्न अजून तसा सुटलेला नाही आहे.
म्हणजे थोडक्यात ती छंदोबद्ध कविता आहे, पण ती गझल नाहीये.
हां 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 गझल नाही, असं ते गझल सदृश रचना म्हणता येतील. प्रामुख्याने खरं जे आहे ते सुरेश भटांनी जी एक गोष्ट सांगितली आहे की वृत्त हे तुम्हाला महत्त्वाचं नाही, तर वृत्ती महत्त्वाची आहे.
हं.
आणि त्याला ते गझलियत हा शब्द देतात.
बरोबर.
आणि वृत्ती जी आहे ती कशी असायला पाहिजे? कधी कधी असं होतं की कुठेतरी आपण अडून बसतो का आपल्याला पुढे शब्द सुचत नाही, एक दोन शेर झाल्यानंतर पुढे आता काय येतच नाही, काय प्रतिभा कुठेतरी थांबते.
हं.
मग खरं तर आपणही थांबायला पाहिजे.
हं.
पण आम्ही काय करतो की आम्हाला लिहायचं आहे लिहायचं आहे ह्या उर्मीतून लिहित जातो आणि मग ते सुरेश भट ज्याला भरती का शेर म्हणायचे ते होऊन बसतं, म्हणजे ते उपयोगाचं नसतं.
हं. हं. बरोबर. आता आपण बघतो की अजूनही गझलचा प्रसार म्हणावा तसा झालेला नाही आहे. पण रत्नागिरीत जेव्हा तुम्ही सुरुवातीला गझल लिहायला सुरुवात केलीत तेव्हाची काय परिस्थिती होती?
हां हां मी गझलच्या संपर्कात आलो तो चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला. त्यावेळेला जास्त जे दिवाळी अंक मिळायचे आणि त्यावेळेला ते पंच्याऐंशीच्या दरम्यान मला असंच दिवाळी अंक सापडले आणि त्याच्यामध्ये स्वाभाविक होतं की मी कवी असल्यामुळे, कवितेकडे ओढा असल्यामुळे मी कवितेचं पानं काढायला गेलो.
हं.
तर तिथे मला पहिल्यांदा सुरेश भटांच्या गझला सापडल्या. तर त्यावेळेला एक तर मला गझल हा प्रकार आहे असं माहिती पण नव्हतं, पण असं झालं की ते शब्द होते आणि शब्दांपेक्षा त्यांची जी लय होती ती माझ्या मनात खूप खोलवर गेली.
हं. ती आवडली. बरोबर.
आणि मग असं झालं की ती लय पकडूनच मी लिहू लागलो. म्हणजे सुरेश भटांचा अक्षरक्रम, मला अक्षरक्रम वगैरे ते लगावली वगैरे काहीच माहीत नव्हतं त्यावेळेला, पण मी त्या धर्तीवर लिहायचो.
हं. हं.
थोडंसं वृत्तबद्ध पण शिकत होतो, हळूहळू मला ते येत होतं. आणि मग स्थानिक पातळीवर वर्तमानपत्रामधून मी लिहायला लागलो. माझे एक मित्र होते अजीज हसन मुकरी, आणि त्यांच्या वाचनात त्या गझला आल्या. ते म्हणाले, देवीदास हे तू लिहितोस हे जरा वेगळं वाटतं आणि मला आवडलं हे तुझं लिखाण, मीही असं लिहू का?
हं. हं.
कारण त्यांना हिंदी उर्दू गझलांचा चांगला अभ्यास होता माझ्यापेक्षा, आणि अमराठी असून सुद्धा त्यांना मराठीकडे वळावंसं वाटलं.
हं. परिचय होता. हं.
त्यांनी मग ते मनावरच घेतलं. मग ते आम्ही दोघं असे मग चर्चा करायचो. मग कधी सुरेश भटांची पत्र यायची, त्यावेळेला प्रामुख्याने मोबाईल्स नव्हतेच, त्यामुळे मुख्य एकतर प्रत्यक्ष भेट नाहीतर पत्र, पत्राद्वारे बरंचसं हे व्हायचं.
हो. हं. पत्राद्वारेच.
मग आमच्या अशा चर्चा व्हायच्या आणि मग आम्ही लिहू लागलो. सुरेश भट त्यावेळेला मेनका मासिकामध्ये एक सदर चालवायचे मराठी गझलबाबत, आणि त्यामध्ये त्यांनी काही गझलकारांची नावं दिली होती आणि प्रतिभावंत गझलकार म्हणून त्यांनी माझा उल्लेख केला होता.
बर.
त्यावेळेला लक्षात आलं की बाबा एवढ्या मोठ्या कवीने आपला जिथे उल्लेख केला आहे तर आपण हे निष्ठेने केलं पाहिजे.
हं. बरोबर.
आणि मग असं झालं की सुरेश भटांनी सांगितलं की तुझ्या रत्नागिरीमध्ये मराठी गझल रुळली पाहिजे, रुजली पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले होते.
मग आत्ता काय परिस्थिती आहे? तुम्ही इतके वर्ष शहाऐंशी सालापासून जवळपास तुम्ही गझल लिहिताय.
हां, नाही, ते मधला काळ असा आला ना, तर आमचे मित्र होते अरुणोदय भाटकर आणि त्यांच्यासोबत चंद्रशेखर सानेकर, जे आजही गझला लिहितात आणि चांगले उत्तम गझलकार आहेत, ते रत्नागिरीमध्ये आले होते आणि माझी त्यांनी भेट घेतली होती. तर त्यांनी विचारलं की काय परिस्थिती आहे इकडे, तर म्हणाले आपण एक गझलची कार्यशाळा घेऊ. तर रत्नागिरीच्या जिल्हा नगर वाचनालयामध्ये अशी एक कार्यशाळा आम्ही घेतली होती. एक आठ दहा कवी आले होते आणि त्या दरम्यान मध्यंतरी भीमराव पांचाळेंच्या पण काही मैफिली इथे झाल्या.
हं.
पण एवढं होऊन पण पुरेसं होत नव्हतं, आम्ही कमी पडत होतो. अजीज मुकरी आणि मी फार मोठं काही काम करू शकत नव्हतो या दिशे. की वृत्तांची जी भीती होती ती जात नव्हती.
हं.
मुख्य अडथळा हाच होता. आणि त्यावेळेला मी बराचसा नवशिका स्वतःच होतो, मार्गदर्शन स्वतःच घेऊन शिकत होतो. आणि ही शिकणं हे खूप आजही चालू असतं, म्हणजे इतकी वर्ष झाली, जवळजवळ चाळीस वर्ष होत आली, पण शिकणं थांबत नसतं.
हं. हं. बरोबर.
आणि मार्गदर्शन करण्याएवढा मी आहे का हा प्रश्न पहिला मला पडतो.
हं.
आणि म्हणून मी सुरुवातीच्या काळात तर मी कोणाला काही सांगतही नसते की तुम्ही गझल लिहा किंवा असे असे लिहितात, हे असं सांगणं सुद्धा मला चुकीचं वाटायचं.
हं. हं.
तर मग नंतर हळूहळू मी रुळलो थोडासा आणि सुरेश भटांनी माझ्यावर विश्वास टाकला. त्यानंतर भीमराव पांचाळेंचाही सहवास लाभला, त्यांच्या मैफिली ऐकल्या काही. आणि असं करता करता मग रत्नागिरीमध्ये अशी परिस्थिती आली की मग करायचं काय आता, ह्याच्यातून कुठून तरी मार्ग निघाला पाहिजे. मग व्हॉट्सअप आलं, इंटरनेट आलं, व्हॉट्सअप आलं. आणि मग ह्या व्हॉट्सअपचं मी म्हटलं आता आपण एक असा ग्रुप करावया, म्हणजे ते बरं पडेल की संपर्क कसा करायचा, तर गझलचा एक ग्रुप करूया म्हणून एक ग्रुप केला सुरुवातीला.
हं.
आणि त्यामध्ये रत्नागिरीतले काही नवोदित गझलकार होते जे लिहू इच्छित होते, ते जोडले गेले.
हं.
आणि रत्नागिरीचा हा जो प्रवास सुरू झाला तर त्यामध्ये सुरुवातीला विजयानंद जोशी, शुभम कदम यांच्यासोबत मी तो ग्रुप चालवत होतो आणि त्यांनाही गझलची आवड निर्माण झाली होती आणि तेही लिहित होते.
बरोबर. बरोबर.
आणि मग पुढे असं आलं की काही शिक्षक वर्ग ह्यामध्ये येऊन मिळाला.
त्याच्यामध्ये सामील झाले.
विशेषतः म्हणजे संजय कोळे आणि मुग्धा कोळे हे दाम्पत्य शिक्षक आहेत आणि स्वतः त्यांना गझलची खूप आवड. त्यांनी त्यांचं जे स्नेही मंडळी होती शिक्षक वर्गामध्ये, त्यांनी हे मराठी गझल खऱ्या अर्थाने रत्नागिरी जिल्हाभर शिक्षकांच्या माध्यमातून नेली.
हं.
आणि त्यावेळेला मग अजिज हसन मुकरी आहे, मी माझ्याबरोबर जो म लिहित होता माणूस, तर त्याचं भाऊ आहे अशरफ मोकरी, त्याची सुद्धा मदत ह्यांना खूप झाली.
बरोबर. हं.
अशा वेळेला मग तो ग्रुप ही एक रत्नागिरीमध्ये उभा राहिला.
त्याच्याद्वारे तुमचं काम चालू आहे.
त्याच्या हां त्याच्याद्वारे मग आपोआपच अधिक प्रसार होत गेला.
सर, आत्ताच तुम्ही म्हटलात की सुरेश भटांनी तुम्हाला म्हटलं होतं की रत्नागिरीतले प्रतिभावंत गझलकार म्हणून गौरवोद्गार तुमच्याविषयी काढले होते, तर त्यांना तुमची आवडलेली एखादी गझल आहे का तुमच्याकडे? जर असेल तर तीच सादर करावी.
हो, निश्चितच आहे. ह्या गझलचे दोन शेर प्रामुख्याने भीमराव पांचाळे त्यांच्या बऱ्याच मैफिलीमधून गात असतात महाराष्ट्रावर आणि परदेशातही त्यांनी ते गायन केलेलं आहे.
हं. बर. हं. हं.
आणि ती गझल अशी आहे आणि सुरेश भटांना त्यावेळेला ती खूप आवडली होती. ती ज्यावेळेला लिहिली मी गझल त्यावेळेला सुरेश भट म्हणाले होते की आता तू कुठे थोडाफार लिहायला लागलास, अशी त्यांची ती पद्धत होती बोलण्याची, पद्धतच होती त्यांची ती.
हं. प्रतिक्रिया होती. हं.
तर ती गझल अशी आहे, तिचं शीर्षक तीर असं आहे. कळा त्या सोसता नाही कुणाला बोललो नाही, कळा त्या सोसता नाही कुणाला बोललो नाही, उपाशी मी जरी होतो अधाशी वागलो नाही, उपाशी मी जरी होतो अधाशी वागलो नाही.
हं.
नशिबा भोग सारे तू दिलेले भोगतो आहे, नशिबा भोग सारे तू दिलेले भोगतो आहे, तरीही मी कधी दुःखी कुणाला वाटलो नाही, तरीही मी कधी दुःखी कुणाला वाटलो नाही, उपाशी मी जरी होतो अधाशी वागलो नाही.
हं.
सुखाच्या कल्पना माझ्या जराशा वेगळ्या होत्या, सुखाच्या कल्पना माझ्या जराशा वेगळ्या होत्या, सुखी होतो असा मी की सुखाला पेललो नाही, सुखी होतो असा मी की सुखाला पेललो नाही, कळा त्या सोसता नाही कुणाला बोललो नाही.
हं.
कसोटी लागली तेव्हा निघालो मी खरे नाणे, कसोटी लागली तेव्हा निघालो मी खरे नाणे, तरीही मीच बाजारी कुठेही चाललो नाही, तरीही मीच बाजारी कुठेही चाललो नाही.
हं.
आणि याचा शेवटचा शेर असा आहे की त्याच्यातून काही वेगवेगळे अर्थ येतात. बरेचदा मला लोक विचारतात की नेमका अर्थ काय आहे, तर मी सांगतो आता इथे शेर असा आहे.
हं.
असा मी तीर होतो जो चुकीने मारला गेलो, असा मी तीर होतो जो चुकीने मारला गेलो, जिथे मी पाहिजे होतो तिथे मी लागलो नाही, जिथे मी पाहिजे होतो तिथे मी लागलो नाही.
हं. अरे वा, छान छान.
आता गल्लत अशी होते की लोकांना वाटतं की हे काहीतरी प्रेमातलं प्रकरण आहे आणि जिथे पाहिजे होतं ती मुलगी किंवा तिथे माझं काही जमलं नाही, पटलं नाही, असं ते होतं.
हं.
पण हा जीवन प्रवास असतो.
हं.
गझल ही खऱ्या अर्थाने जीवन आहे.
हो,
माझ्या दृष्टीने तसं मी जगतो, तशी माझी गझल असते.
बरोबर. आता तुम्ही शेरविषयी मगाशी बोललात गझलमधल्या, पण त्याच्यात आणखीनही काही शब्द येतात, म्हणजे जे मी ऐकलेले आहेत तसेच आपल्या श्रोत्यांनीही ते ऐकलेले आहेत.
हां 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 हां
काही शब्द म्हणजे मिसरा, रदीफ, काफिया, मतला यासारखे शब्द त्याच्यामध्ये येतात, तर त्याविषयी थोडंसं उलगडून सांगा.
हां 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 त्याविषयी सांगतो. तर आपण एक माझी गझल घेऊया आणि त्याद्वारे आपण हे स्पष्ट करूया.
हं.
गझलमध्ये मी सुरुवातीलाही बोललो की पहिल्या दोन ओळी असतात, त्याला मतला म्हणतात, आणि त्याच्यामध्ये यमक म्हणजे तुमचं काफी असतं आणि अंत्ययमक म्हणजे रदीप असतं.
हं. हं.
आणि पहिली ओळ दुसरी ओळ ह्याला म्हणजे सानी मिश्रा उला मिश्रा असं म्हटलं जातं.
हं.
हा दोन ओळींचा परस्पर संबंध आवश्यक आहे. उदाहरण म्हणून आपण एक गझल घेऊया, ती अशी आहे.
हं.
अंतरीचे बोल माझ्या ऐकले आहेस का तू, अंतरीचे बोल माझ्या ऐकले आहेस का तू, कान माझ्या काळजाला लावले आहेस का तू, कान माझ्या काळजाला लावले आहेस का तू. आता ह्या मतल्यामध्ये ऐकले, लावले हे यमक आहेत आणि हा यमक असा प्रकार आहे की त्याच्यामध्ये एक स्वर चिन्ह असतं, एक अलामत असतो, जो उच्चार असतो.
बरं. हं.
आता कले वले म्हणजे ऐकले लावले, म्हणजे हा जो क अ व अ असतो तर अ हा इथे स्वर आहे ह्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
आता पुढची जी यमकं आहेत ते आपण बघूया. माझी या डोळ्यातले तू पाहिले आहेस पाणी, माझी या डोळ्यातले तू पाहिले आहेस पाणी, आतल्या गहिऱ्या व्यथांना पाहिले आहेस का तू.
हं. हं.
आता इथे थोडंसं असं होतं की पाहिले मधला ही जो आहे त्याच्यामध्ये एक अंतरस्वर आहे की तो अ आहे आणि म्हणून तो पाहिले असं घेतलेला आहे.
हं.
आणि माळला आहेस माझा कुंतली प्राजक्त सारा, माळला आहेस माझा कुंतली प्राजक्त सारा, माझिया हळव्या कळ्यांना माळले आहेस का तू. आता हे ते माळले हे अधिक बरोबर वाटतं आणि तो अ हा स्वर आहे.
हं. बरोबर.
त्यानंतर मी तुझ्यासाठी जगाशी केवडी केली लढाई, मी तुझ्यासाठी जगाशी केवडी केली लढाई, माझियासाठी जगाला सोडले आहेस का तू. आता ह्या सोडलेमध्ये हा जो ड आहे तो सुद्धा अच आहे स्वर त्याचा.
हं.
आणि शेवटी जो मक्ता आहे, हा गझलच्या ज्या शेवटच्या ओळी दोन असतात त्याला मक्ता म्हणतात.
हं.
जीव मी जो लावला तो जीव होता का फुकाचा, जीव मी जो लावला तो जीव होता का फुकाचा, सांग प्रेमाला कधी ह्या जाणले आहेस का तू, सांग प्रेमाला कधी ह्या जाणले आहेस का तू.
हं.
हा जो जाणले शब्द आहे किंवा ऐकले, लावले, माळले, सोडले वगैरे आहे, तर ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर एक स्वर आहे अ हा, आणि हे अलामत म्हणतात, स्वरचिन्ह म्हणतात.
हं. हं. बरोबर.
आपण गाताना सुद्धा गायक समयवर येतात किंवा अशा प्रकारचं एक अक्षर असतं की ते जाणीवपूर्वक उच्चारलं जातं आणि आपण ते समजतं आपल्याला की आता ह्याच्या पुढे हा माणूस असं म्हणणार आहे.
हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये आता आहेस का तू, आहेस का तू हे पहिल्या शेरामध्ये मतल्यामध्ये दोन्ही वेळा आलेलं आहे, हे अंत्ययमक आहे.
हं.
आणि ह्याच्या पुढच्या गझलच्या प्रत्येक दुसऱ्या ओळीमध्ये हे अंत्ययमक येतं, हे यमकानंतर येतं, यमकानंतर जे येतं ते अंत्ययमक असतं.
बरं. हं.
आणि काही वेळेला असं असतं की अंत्ययमक नसलेल्याही गझला असतात, फक्त यमक हेच अंत्ययमक असतं की ते असावंच असं पण नाही आहे, ते नुसत्या यमकांचीही गझल असते, फक्त ते पाच शेर हवेत, प्रत्येक दोन ओळीत परस्पर संबंध पाहिजे.
हं. हं. बरं. हं.
एकाच विषयावर पण असे पाच शेर किंवा दहा शेर लिहिता येतात, पण विषयाचं बंधन नसतं की वेगवेगळ्या विषयावर सुद्धा तुम्ही हे करू शकता.
बरं. हं.
फक्त असं होतं की त्याच्यामध्ये थोडंसं विसंवाद वाटता का म्हणे, कुठेतरी खंडित होते की काय असं वाटतं का म्हणे, म्हणून एक ते समान सूत्र कुठेतरी असावं.
हं. असं वाटतं नाही. हं. सर, मिसरा, रदीफ, काफिया याविषयी तुम्ही चांगली माहिती दिलीत आमच्या श्रोत्यांना. आता आपण मुलाखतीच्या समारोपाकडे येतोय, तेव्हा तुमच्या आवडीची एखादी सुंदर गझल आमच्या श्रोत्यांना आपण ऐकवावी अशी मी विनंती करते.
एक गझल आहे, छोटीशी आहे. असा एक पाऊस येऊन गेला, असा एक पाऊस येऊन गेला, पिकाला उभ्या तोच जाळून गेला, पिकाला उभ्या तोच जाळून गेला.
हं. हं.
कसा तोच होकार आला न ऐकू, कसा तोच होकार आला न ऐकू, कसा शब्द कानास टाळून गेला, कसा शब्द कानास टाळून गेला, असा एक पाऊस येऊन गेला. कशी तीच वचने पुन्हा सांग देऊ, कशी तीच वचने पुन्हा सांग देऊ, तुझा हात होता दुरावून गेला, तुझा हात होता दुरावून गेला, असा एक पाऊस येऊन गेला. उभे विश्व फिरलीस तू एवढे पण, उभे विश्व फिरलीस तू एवढे पण, कसा गाव माझाच राहून गेला, कसा गाव माझाच राहून गेला. आणि शेवटी, अशी एक होती गझल काळजाची, अशी एक होती गझल काळजाची, जिचा शेर होता उरातून गेला, जिचा शेर होता उरातून गेला, असा एक पाऊस येऊन गेला, पिकाला उभ्या तोच जाळून गेला, पिकाला उभ्या तोच जाळून गेला.
हं. वा, सुंदर. सर, आज आपण इथं आलात आणि गझलची ही गंमत आमच्या श्रोत्यांना छान पद्धतीने उलगडून सांगितलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.